साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बिहाणी विद्यालयामध्ये देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्या मंदिर प्रशाला माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आणि बालविद्या मंदिर यांनी देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शाळेच्या प्रथेप्रमाणे ज्येष्ठ शिक्षिका सौ सुजाता नगरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राहुरी एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी श्री मनोज शेठ बिहानी, सदस्य सौ रीता बिहानी हे या कार्यक्रमासाठी हजर होते. ध्वजारोहण झाल्यानंतर इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. मंथन आणि शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विशेष यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पालकांसह गुणगौरव करण्यात आला. संस्थेनं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा देखील सत्कार केलाय. देश रंगीला, जय हो, चक दे इंडिया, ये शान तिरंगा है, वो देश मेरा या देशभक्तीपर गीतांवरती इयत्ता पहिली ते दहावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर आणि मोहक असं नृत्य यावेळी सादर केलंय. प्राथमिक विभागानं सादर केलेल्या मानवी मनोरे आणि जलवा तेरा जलवा या गाण्यावरती केलेले चित्तथरारक असे जिम्नॅस्टिक या प्रकारानं सर्व प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. कार्यक्रमासाठी राहुरी शहरामधील अनेक क्षेत्रामधील मान्यवर मंडळी तसेच मोठ्या प्रमाणात पालकवर्ग, पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. राहुरी एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी मनोज शेठ बिहानी यांनी सर्व विद्यार्थी, पालक, पत्रकार, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच संस्थेच्या सदस्या सौ रीता बिहानी यांनी कार्यक्रमात भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मोठं कौतुक केलंय. माध्यमिक विभागाचे प्राचार्य श्री कैलास अनाप सर, उपमुख्याध्यापिका सुरेखा देशपांडे मॅडम, तसेच पर्यवेक्षक श्री पवार आरजे, श्री गुलाब मोरे सर, सर्व शिक्षक वृंद आणि कर्मचारी वर्ग यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी सूत्रसंचालन श्री दीपक रासकर सर आणि श्री धनंजय गिरी सर तसेच रवींद्र घनवट यांनी केलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.